जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त उत्कृष्ट काम करणाऱ्या संस्था, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीणा यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला आहे. जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त जिल्ह्यात कुटुंब कल्याण कार्यक्रमात उत्कृष्ट कार्य केलेल्या सामाजिक संस्था, अधिकारी, कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहात आयोजित समारंभात सन्मानित करण्यात आलं. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना बोलत होते. यावेळी आरोग्य उपसंचालक डॉक्टर भूषण रामटेके, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दयानंद मोती पवळे आदी उपस्थित होते. कल्याण कार्यक्रमात चांगले काम केलेल्या जिल्हास्तरीय अधिकारी, सर्जन, वैद्यकीय अधिकारी, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, वाहनचालक, आशासेविका तसेच PPIUCD आणि अंतरा कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट कार्य केलेल्या आरोग्य संस्थांना प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं आहे. या कार्यक्रमात जिल्ह्यातील 5 कुटुंब कल्याण सर्जन, 1 उपजिल्हा रुग्णालय, 3 ग्रामीण रुग्णालय, 3 प्राथमिक आरोग्य केंद्र, 3 आरोग्य सेविका, 3 आरोग्य सेवक तर PPICUD व अंतरा वर्गात 1 उपजिल्हा रुग्णालय, 3 ग्रामीण रुग्णालय, 3 अशांना प्रमाणपत्र आणि गौरवचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. Bureau report, AINnews, Sambhajinagar.